की मी दुपारपर्यंत तुम्हाला वेळ देतो आणि दुपारनं Pune शहराला वेळ देतो, कारण मला आज तिन्ही उरकायचं होतं, Pune ग्रामीण पण घ्यायचं होतं, पण मला दोनच घेता आले. आणि त्यावेळेस अनेक कार्यकर्ते, अनेक सेलचे प्रमुख, अनेक इतर प्रमुख मला म्हणत होते की दादा, ठराविकच लोक तुम्हाला भेटतात, आम्हाला काही तुम्हाला सांगायचं असतं, आम्हाला तुमच्याशी जरा बोलायचं असतं, आमचे काही प्रश्न मांडायचे असतात. म्हणून त्या दिवशी मी सांगितलं की आज तसं बघितलं तर स्वर्गीय नानासाहेब शितोळेंच्या स्मृतिदिन, त्यांनाही मी विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. आणि तिथं मला सांगण्यात आलं की बाबा सकाळी तुम्ही सांगवीमध्ये या. मी 7ला सांगवीमध्ये आलो, परंतु माझा एक धाकटा भाऊ आहे, रणजित पवार म्हणून त्याचं नाव आहे, त्याचा परवा एका हॉस्पिटलमध्ये, इनामदार हॉस्पिटलमध्ये हार्टच्या संदर्भातलं एक ऑपरेशन झालं आणि मला तिथं भेट देणं गरजेचं होतं, कारण तो आज डिस्चार्ज घेऊन बारामतीला जाणार होता. म्हणून मी माझ्या सहकाऱ्यांना म्हणलं की थोडासा मला उशीर होतो, मी जाऊन येतो आणि मग नंतर कार्यकर्त्यांना भेटतो, महिला भगिनींना भेटतो, शिष्टमंडळांना भेटतो. बहुतेकांना भेटण्याचा मी प्रयत्न केला, काही जण राहिले, परंतु असं मधून अधून आपण एकत्र बसू आणि तशा पद्धतीने एकमेकाशी संपर्क ठेवण्याचा प्रयत्न त्या बाबतीमध्ये करू. आज इथं विजय लोखंडेंनी, दत्त वर्षांनी, गोरक्ष लोखंडेंनी, संदीपान झोंबडेंनी, कविताताई आरम, भाऊसाहेब भोईर, योगेश भर, शमीम पठाण, विलास लांडे, बाबा कांबळे, रुपाली चाकणकर या सगळ्यांनी आपली आपली मतं मांडली, विचार मांडले. इतरांना पण मांडले. शेवटी पंडित गवळी मला म्हणले की दादा मला बोलायचं आहे, इतर पण काही सहकारी मित्र म्हणत होते बोलायचं आहे, पण वेळ पण बराच झालेला आहे आणि आपल्याला पण आपापल्या घरी आणि पुढच्या कामाच्या करता जायचं आहे. आज इथं आल्यानंतर मधल्या काळामध्ये काही राजकीय घडामोडी घडल्या. आपणच कार्यकर्त्यांना जागा देतो, आपणच मदत देतो, त्याचा उल्लेख थोडासा उतरता विलास लांडेंनी केला. अनेकांना मी 91ला तुमच्या मतदारसंघात आल्यानंतर खासदार म्हणून मी खूप साध्या साध्या कार्यकर्त्यांना पुढं आणण्याचा प्रयत्न केला. गावगुरे होते, गावा बाहेरचे होते, आणि मी कधी तसा वाद होऊन दिला नाही. सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, सगळ्यांना पदं देण्याचा प्रयत्न केला. परंतु एक खंत आहे कार्यकर्त्यांना किंवा दादा इथली पदं तुम्ही दिली, महापौर पद, उपमहापौर पद, स्टँडिंग कमिटी असेल किंवा सभागृह नेता असेल किंवा पूर्वी BCMP होती त्याचं प्रमुख पद असेल, शिक्षण मंडळाचं असेल, अशी अनेक पदं आम्हाला दिली, प्रभागाची प्रमुख पदं दिली. परंतु राज्य स्तरावरची पदं ज्या प्रकारे आम्हाला मिळायला पाहिजे होती, मग ती महामंडळाची असतील, विधिमंडळाची असतील किंवा पार्लमेंटची असतील, तशा पद्धतीनं थोडासा पिंपरी चिंचवडला पक्षाकडनं दुर्लक्ष झालं आणि ते कुठंतरी आमच्या मनामध्ये भावना आहे, ती कुठंतरी दूर केली पाहिजे, ती खंत आम्हाला आहे, ती कुठंतरी दुरुस्त केली पाहिजे, अशा प्रकारच्या पण सूचना काहींनी केल्या. तशा प्रकारचे निवेदन देखील मला काहींनी दिले. ती वस्तुस्थिती मी नाकारत नाही. आताच्या काळामध्ये काही राजकीय स्थित्यंतर घडली आणि ती स्थित्यंतर घडल्यानंतर मी उभ्या महाराष्ट्राला सांगतोय की बाबा आपण शिवशाहू.